नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक बारा मे दोन हजार चोवीस, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी काल पाऊस झालेला आहे, पिकांचे बऱ्याच ठिकाणी नुकसान पण झालेले आहे. तर याचा परिणाम आज शेतमालाच्या दरावरती होऊ शकतो का? त्याचबरोबर कोणत्या मालाची आवक मोठ्या प्रमाणात झालेली आहे ते पण आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे शेतमालाची मोठ्या प्रमाणात आवक झाल्यामुळे कोणत्या शेतमालाचे दर हे आपल्याला कमी पाहायला मिळतात. त्याचबरोबर उद्या निवडणूक असल्यामुळे मार्केटमध्ये ग्राहकांची खरेदी करण्यासाठी संख्या आज जास्त आहे का कमी आहे हे पण आज आपण पाहणार आहोत. तर चला तर पाहूयात की आज कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मक्याच्या कणसाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता, क्वालिटी आपल्याला एक नंबर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार आपल्याला दर पण चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आज स्वीटकॉर्न मक्यासाठी आज तेवीस रुपये ते पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता आवक पण मोठ्या प्रमाणात आहे, त्याचबरोबर दर पण या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे वाढलेले पाहायला मिळतात. आज या ठिकाणी आपण पाहू शकता कलिंगडाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कलिंगडासाठी चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला माल पाहायला मिळतोय. तर आज कलिंगडासाठी कमीत कमी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आज सात रुपये किलो ते जास्तीत जास्त बारा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला कलिंगडासाठी दर आज पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता अननसाची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी अननस आपल्याला पाहायला मिळते. तर आज हजार रुपये डझन ते आठशे रुपये डझन या ठिकाणी आपल्याला अननसासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीनुसार त्याचबरोबर साईजनुसार या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता आठशे रुपये डझन ते हजार रुपये डझन या दरम्यान आज अननसासाठी भाव आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये चिकू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता कमी साईज मध्ये या ठिकाणी चिकू आपल्याला पाहायला मिळते. तीस रुपये किलो ते साठ रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चिकूसाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कलिंगडाची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला आज कमी पाहायला मिळते. तर पाहू शकता क्वालिटी एक नंबर क्वालिटीमध्ये कलिंगड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज कलिंगडासाठी जास्तीत जास्त बारा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर कलिंगडाची आवक पण मोठ्या प्रमाणात आहे, त्याचबरोबर दर ही आपल्याला कमी या ठिकाणी आज पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता पपईची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पपईसाठी आज कमीत कमी आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त बारा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी पपई पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला आज या ठिकाणी कमी पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता खरबूज मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पण पाहू शकता, एक नंबर क्वालिटी मध्ये या ठिकाणी आपल्याला खरबूज जास्त पाहायला मिळते. तर आज खरबुजासाठी कमीत कमी आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर खरबुजाची आवक पण या ठिकाणी आपण पाहू शकता, त्याचबरोबर दरही आपल्याला कमी पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता फणस या ठिकाणी मोठ्या क्वालिटीमध्ये, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. तर फणसाची आवक कमी असल्यामुळे दरामध्ये चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला फणसासाठी दर पाहायला मिळतो आज. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो लिंबांची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर आज लिंबासाठी कमीत कमी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर आज वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त साठ रुपये किलो लिंबासाठी दर पाहायला मिळतात. पाहू शकता आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला या ठिकाणी आज कमी पाहायला मिळत आहे. पाहू शकता आवक मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता चवळी शेंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चवळी शेंगासाठी दर आज पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता दोडक्याची क्वालिटी एक नंबर आपल्याला पाहायला मिळते. तर आज दोडक्यासाठी आज कमीत कमी तीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता क्वालिटी या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दोडका पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता भेंडी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता मिडियम क्वालिटी मध्ये या ठिकाणी आपल्याला भेंडी पाहायला मिळते. तर आज भेंडीसाठी कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता कोथिंबीर कैरी या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. तर आज कोथिंबीर कैरीसाठी वीस रुपये किलो ते पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर पाहू शकता क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता फ्लॉवरची आवक मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला घट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी आज फ्लॉवरसाठी दहा रुपये किलो ते जास्तीत जास्त पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला दर पाहायला मिळतोय. तर आज दरामध्ये चांगल्या प्रकारे घट या ठिकाणी आज पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कोबीची आवक मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कोबीसाठी आज कमीत कमी आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त बारा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता टोमॅटोची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी मध्ये या ठिकाणी आपल्याला टोमॅटो पाहायला मिळतात. तर कमीत कमी आज आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो टोमॅटोसाठी. तर पाहू शकता क्वालिटी आपल्याला त्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळते.
तीनशे रुपये ओपन बाजार तीनशे रुपये.
या ठिकाणी आपण पाहू शकता आंबट चुका या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आंबट चुक्यासाठी कमीत कमी सात रुपये ते जास्तीत जास्त दहा रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते.
त्याचबरोबर या ठिकाणी आपण कांदा पात पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदा पात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी आठ रुपये ते जास्तीत जास्त बारा रुपये ते या ठिकाणी आपल्याला कांदा पातसाठी दर पाहायला मिळते. आता आपण बटाटा या विभागामध्ये आलेलो आहोत.
तेवीस रुपये.
या ठिकाणी पाहू शकता, गाड्यांची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये काही बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात का, तर आपण पाहूयात. तर आज बटाट्याची आवक काय झालेली आहे?
हा, पस्तीस पस्तीस गाडी.
आज बटाट्यांची आवक किती आहे गाड्यांची? पस्तीस गाड्यांची आवक आहे.
हा,
तर काय दरामध्ये काय बदल आहेत का?
ब- बदल नाही, काहीच नाही बदल आहे, तेच बाजार आहे.
हा, तेच.
अठरा ते बावीस रुपये, तेवीस रुपये पर्यंत.
जास्तीत जास्त तेवीस रुपये या ठिकाणी दर आहे.
हा, तेवीस रुपये. हा,
तर काय अं, आवक वाढण्याचं काय कारण आहे का?
उद्या इलेक्शन असल्यामुळे आज आवक वाढलेली.
हा, उद्या निवडणुकीमुळे अं, आवक जास्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
हा हा.
तर अं, या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर अं, मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पाहू शकता, आज मोठ्या प्रमाणात गाड्यांची आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर आवक मोठ्या प्रमाणावरती आहे आणि आज ग्राहकांची संख्या या ठिकाणी आपल्याला खरेदीसाठी कमी पाहायला मिळते. तर पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाट्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आग्रा बटाटा पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पण पाहायला मिळते. तर पाहू शकता, गाड्यांची आवक जी आहे ते पूर्ण या ठिकाणी आपल्याला आहे त्याच प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, मिरचीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज मिरचीसाठी कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर मिरचीचे दर हे आज आपल्याला कमी पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, गाजरची आवक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी गाजरासाठी आज पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण वांग पाहू शकतो. या ठिकाणी चांगल्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर वांग पाहायला मिळते. तर वांग्यासाठी आज कमीत कमी आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त अठरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता, दुधी भोपळा या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. तर आज दुधी भोपळ्यासाठी कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता, पुणेरी गवार या ठिकाणी चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. तर पुणेरी गवारसाठी आज कमीत कमी पंचवीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर हिरवी काकडी या ठिकाणी आपल्याला पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी या ठिकाणी पाहायला मिळते. तर आज काकडीसाठी बदला मालासाठी कमीत कमी आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त चांगल्या काकडीसाठी वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय.
तोंडले या ठिकाणी पाहू शकता, वीस रुपये किलो ते तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला तोंडल्यासाठी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आले आपल्याला पाहायला मिळते. तर चाळीस रुपये किलो ते पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला कमी क्वालिटीमध्ये आल्यासाठी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये जे माल आहे ते सत्तर रुपये किलो ते जास्तीत जास्त एकशे पाच रुपये किलो या ठिकाणी आपल्याला आल्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर विविध व्हरायटी आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते..